वाळवंटाला चेष्टा करत बसलेली आणि त्याच्यात आम्ही दोघं तिथं पोचलो. आम्हाला बघून त्यांनी विचारपूस केला, कुठला आहे काय, त्यांना सांगितलं इथलाच आहे, असं तसं काम बघतोय. मग म्हणले काम करणार का? मग तुम्ही जर काम दिलं तर करतो की म्हणलं. बर म्हणलं. आणि पाच वाजूस तर तिथंच बसलो आणि ती जनावरं घेऊन गावाकडे घराकडे निघाली, आम्ही त्यांच्या मागं. मग आम्ही दोघं एकमेकाला म्हणायचं, विचारू तर काम तर काय, विचारू काम तर काय. ती एक जणाला विचारल्यावर त्याच्यात एक माणूस पोरगा होता, ते चेष्टा करत होता. ती म्हणला कामाला राहणार? म्हणलं ठुलं तर राहतोय, म्हणून तर पाच वाजूस तर थांबलोय म्हणलं. ती म्हणला तुम्हाला काम आम्ही देतो, चला आमच्या घरला. म्हणून आलो. मग ती काम म्हणलं काय आहे? काय नाही म्हणलं, दोन टाईम भाकरी खायची आणि आमची घरं जाळायची.